Brought to you by NBC Bearing, भारताची पहिली बेअरिंग उत्पादक.
औषधी अभावी अनेक रुग्णांचा मृत्यू झाल्याचं आपण ऐकलं असेल. मात्र आदिवासी बहुल भागातील म्हणजे संग्रामपूर तालुक्यातील वसाली इथला प्रकार हा वेगळाच आहे. मी सध्या वसाली प्राथमिक आरोग्य केंद्राच्या परिसरामध्ये आहे आणि आपण जर पाहिलं तर गेल्या वर्षभरापूर्वी या वसाली प्राथमिक आरोग्य केंद्राचं उद्घाटन झालं होतं. तेव्हापासून हे प्राथमिक आरोग्य केंद्र सुरू झालं असं म्हणतात. आणि ह्या ज्या परिसरामध्ये आपण जर पाहिलं तर हा एक वेगळाच प्रकार आहे. ज्या वेळेला या वसालीच्या प्राथमिक आरोग्य केंद्रामध्ये जी औषधी, गोळ्या किंवा इंजेक्शन्स आल्या असतील त्या रुग्णांना औषधोपचार न करता या ठिकाणी जाळण्यात आलेले आहेत. हे चित्र तुम्हाला या दृश्यामध्ये दिसत असेल की जवळपास लाखो रुपयाच्या औषधी, इंजेक्शन्स, गोळ्या ह्या या ठिकाणी परिसरामध्ये म्हणजे आरोग्य केंद्राच्या परिसरामध्येच जाळून टाकण्यात आल्या. त्या म्हणजे मुदतीच्या आतमध्येच काही आहेत मुदत संपलेल्या, मात्र अनेक ज्या औषधी गोळ्या आहेत त्या मुदत संपण्याच्या अगोदरच या ठिकाणी जाळण्यात आल्या. माझ्या हातामध्ये हे जर बघितलं तर हे अँटीबायोटिक औषधी आहे. हे जवळपास याची तारीख अजून 2000 म्हणजे 12/2025 पर्यंत ही औषधी चालते. हे दोन इंजेक्शन्स आहेत, हे सुद्धा म्हणजे 12/2025 महिन्यात याची मुदत संपणार आहे. मात्र त्यापूर्वीच म्हणजे रुग्णावर उपचार न करता, रुग्णांना औषधी, गोळ्या किंवा इंजेक्शन न देता या ठिकाणी या कोपऱ्यामध्ये जाळून टाकलेत. लाखो रुपयाची औषधी असेल. केंद्रीय आरोग्य राज्यमंत्री प्रतापराव जाधव यांचा हा जिल्हा आहे. त्यांच्याच जिल्ह्यामध्ये असा प्रकार जर का होत असेल तर संपूर्ण राज्यातील चित्र काय असेल याची कल्पना न केलेली बरी. Cameraman Nilay Deshmukh, Ganesh Solanki, TV9 Marathi, Wasali.
Brought to you by NBC Bearing, भारताची पहिली बेअरिंग उत्पादक.
हे आहे देशातील नंबर 1 न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात TV9 Marathi, एकमेव.